पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी आज पहिला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राजेश पाटील हे मागील 5 वर्ष बहुजन विकास आघाडीचे बोईसर विधानसभेचे आमदार असून ते गेली 15 वर्षे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक हे आहेत. आज मुहूर्त असल्याने कोणताही गाजावाजा किंवा मीडियाला न सांगता अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले होते. 2 किंवा 3 मे रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करीत पुन्हा दुसरा अर्ज राजेश पाटील दाखल करणार असल्याची माहिती मिळत आहे. महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे जिजाऊ विकास आघाडी या पक्षांचे उमेदवार निश्चित झाले असले तरीही महायुतीच्या उमेदवाराचा तिढा अजूनही सुटला नाही. पालघरची जागा नेमकी शिवसेनेकडे राहते की भाजपकडे जाते आणि उमेदवार कोण निश्चित होतो हे अजूनही गुलदस्त्यात आहे. एकीकडे ज्या पक्षांचे उमेदवार निश्चित झाले आहेत त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली असून महायुतीचा उमेदवार निश्चित नसला तरीही त्यांचाही प्रचार सुरू झाला आहे. मात्र आता पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडी, महायुती, बहुजन विकास आघाडी आणि जिजाऊ विकास आघाडी अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही, त्याच्यामुळे असं सांगता येणार नाही मी रिंगणात उतरलोय. अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे. आमचे मनीषाताई आहेत, कडव साहेब आहेत, संतोष बुकले आहेत, बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार, त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही. बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे, आप्पा रिंगणात आहे, हे आम्ही मानून चालतोय. त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील, पण आमचा उमेदवार आप्पा, या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते चालतोय.